नीचपणाचा कळस. नकली हिंदुत्वाचं पांघरून घेऊन दुसऱ्यांना हिंदुत्व शिकणाऱ्यांनो हा फोटो बघा. पाहिला? आलं लक्षात काय ते? या मावशी जेव्हा पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला होता तेव्हा आपल्या नवऱ्याला हनीमूनला घेऊन गेल्या होत्या. शेकडो किलोमीटर दूरवरूनच यांनी हा आबाळ हेपललं होतं आणि त्यात सांगितलं होतं की पहलगाम दहशतवादी हल्ल्यामधील दहशतवाद्यांनी धर्म विचारून मारलं नाही, असं त्यांचं स्टेटमेंट आहे.
हिंदू हो तो उन्होंने मारा और मुस्लिम को नहीं मारा. ये इंडिया में मैसेज जा रहा है, ऐसा नहीं है. मैं सुबह से कश्मीर में घूम रही हूँ, मैं एक हिंदू हूँ, लेकिन मुस्लिम भाई हमारे कंधों से कंधे मिला के हमारे साथ खड़े हैं और उनको ना हिंदू से खतरा हो रहा है ना हमारे हम लोगों को मुस्लिम से खतरा हो रहा है. ये सब उन लोगों को करना है.
मग त्यांना महानगरपालिका प्रभाग क्रमांक दोन ची उमेदवारी देण्यात आली पुण्यामध्ये. आणि ह्या मावशी भाजपला, मोदीला, योगीला, भाजपच्या खासदारांना पाहिजे तेवढ्या आई बहिणीवर शिव्या देत होत्या. या पहिल्या आधी शेतकऱ्यांच्या कोणत्या तरी संघटनेमध्ये होत्या, त्यातून पंचायत समिती सदस्य झाल्या होत्या. आता बहुतेक पुण्याला जाऊन शेतकऱ्यांचा विकास करण्यासाठी त्यांनी तिथं भाजपची उमेदवारी घेतली असेल. पण नकली हिंदुत्वाचं पांघरून घेतलेल्यांनो, तुम्हाला अजून पण समजना की हिंदूंचं रक्षण कोण करणार आहे आणि हिंदूंच्या विरोधात कोण आहे. आता ही जी पोस्ट आहे ही आमचे मित्र गणेश बोराडे यांनीच लिहिली. अगदी निष्ठावंत कार्यकर्ता आहे भाजपचा, अगदी निष्ठावंत. मला जेव्हापासून समजतंय तेव्हापासून भाजपसाठी लिहितो. तो काय लिहितो, आणि दुर्दैवाने त्याच महिलेला भाजप म्हणून मधून उमेदवारी देऊन काय मिळणार आहे? इतकी आगतिकता का? कशासाठी? हिंदुत्व सोडून सेक्युलर गांडुत्वाकडे वाटचाल चालू आहे भाजपची. हे कोण म्हणतंय? तुमच्या भाजपचाच कार्यकर्ता. अरे हिंदुत्व तुम्हाला कधीच टिकवता येणार नाही, तुम्ही गांडू झालेले आहात. हिंदुत्व तर आम्ही टिकवणार, आम्ही लढणार. सगळ्यात आधी हिंदुत्वावरती जर काही आलं तर सगळ्यात आधी तलवार आम्ही घेऊन उभे राहणार. अरे ही बाई, ही मावशी त्या पहलगाममध्ये जाऊन सांगत होती की दहशतवाद्यांनी धर्म विचारून मारलं नाही म्हणे. तिला तुम्ही तिकीट देता आणि तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवता. किती नीचपण आहे रे. हे आहे खाजपचं नकली हिंदुत्व. खाजपला कोणाचंच रक्षण करायचं नाही, करायचंय फक्त सत्तेमध्ये संचार आणि लुटायचंय सामान्य जनतेला.